हा आहे रेड वेल्वेट केक. तर छान मी त्याला अर्धा किलोचंच आहे, तर छान त्याला क्रीम वगैरे लावून सेट करून घेतला आहे आणि छान ते दाखवता आलं नाही मला तयार करताना. तर चला म्हटलं आत्तापासून आपण दाखवूयात त्याला कशी डिझाईन करते. तर मी सगळ्या केकची डिझाईनच दाखवते. तर मी ह्या रेड वेल्वेट केकला कशी डिझाईन करते ते दाखवते. तर त्यासाठी मी छान अशी ते थोडंसं रेड वेल्वेट केकला ते थोडं स्पंज थोडीशी पावडर करून घेतली. तर आता मी या पावडरपासून छान असे सुंदर असे त्याच्यावरती डिझाईन करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्याच्यावरती कशी डिझाईन. ही जी पावडर आहे ना ती त्याच्यावरती छान अशी सगळीकडनं टाकून घ्यायची. हा रेड वेल्वेट केक ना खूप सुंदर असा लागतो. तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केकची स्पंज कसा बनवायचा तेही दाखवेल. मी रेडीमेड प्रेमिक्सपासूनच बनवत असते, पण मी तरीही ते नाही का काही टाकायचं कसं बनवायचं आणि त्याला शिजून घेतल्यानंतर थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतरच बेस बाहेर काढायचा आणि लवकर ऑर्डर आली असेल तर लवकरच शिजून ठेवायचा. आपला बेस छान थंड झाल्यानंतर केक खायला खूप सुंदर असा लागतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हा बेस मी 2 ते 3 तास आधीच छान शिजून घेतलेला, थंड करून घेतला आणि मग त्याला त्याचे काप वगैरे करून मी त्याला क्रीम लावून घेतली. खूप छान लागतो रेड वेल्वेटचा केक, खूप सगळ्यांना आवडतं. Anniversary special, Valentine day special, आणखीन बड्डेला छोट्या बेबीच्या, असं खूप जण हा केक मागवतात. केक मी खूप सारे केले आहेत. मी रेड वेल्वेट केकचे डिझाईनचा एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो माझ्या चॅनलवरती आहे. cake design म्हणून मी जेवढे जेवढे केक केले तेवढे तेवढे केकची मी डिझाईनचा एक व्हिडिओ टाकला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर असे डिझाईन केलेले आहेत. माझ्या चॅनलवरती सगळे केकचे डिझाईन बघायला भेटतील तुम्हाला. आणि तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा की मला ह्या या केकची नाही का रेसिपी दाखवा, मँगो केक, तर मी पूर्ण रेसिपी दाखवेल. आणि मी केलेल्या केकची डिझाईन कशी वाटते तेही तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. माझे केक कस्टमरने सांगितलं आहे मला डिझाईन, फोटो पाठवलेला, तर कसा करायचा काय त्यांनीच फोटो पाठवला आहे, त्या पद्धतीनेच मी करते. फोटो कस्टमरने तर फोटो पाठवले तर आपल्याला केक करायला काही थोडं अवघड जात नाही. जसं त्यांना पाहिजे तशाच पद्धतीने नाही का ते डिझाईन करून देता येते. तर आपल्याला म्हटलं की कशी डिझाईन करायची काय ते विचार करावा लागतो. कडनंच त्यांना कसा पाहिजे तसा केकची डिझाईन फोटो वगैरे मागितला तर ते लगेच आपल्याला इझी पडतं नाही का. तर हा एक केक चा फोटो पाठवलेला तशाच पद्धतीने मी करते आहे.
केक करणं काही एवढं अवघड नसतं, पण फिनिशिंग वगैरे करणं त्याला नाही का थोडंसं कष्ट कष्ट लागतात. अशा पद्धतीने मी सगळं लावून घेतले. खूप सुंदर दिसतो रेड वेल्वेट केक. शक्यतो हार्ट शेपमध्ये छान दिसतो आणि खायलाही सगळ्यांना खूप आवडतो. चला मी तुम्हाला दाखवते, पटपट करून केल्यानंतर दाखवते. आता ना ही राहिलेली पावडर आहे ना, हे सगळ्या बाजूने लावून घेते आणि मग तुम्हाला मी पूर्ण केक झाल्यानंतर दाखवते. आता ही पावडर जी आहे ती मी कडेने थोडंसं लावून घेते. मला इथे दोन हातांचा यूज करावा लागणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला लावल्यानंतर दाखवते. सगळ्या बाजूने मी रेड वेल्वेट पावडर लावून घेतली आहे. बघा कसं दिसतं आहे, सगळीकडनं छान असं सुंदर लावून घेतला. आता ह्याच्यावरती छान सुंदर असे रोज काढायचे, एक सिम्पल असं रोज काढायचे, त्याच्यावरती गोल्डन मनी वगैरे टाकायचे. कस्टमरने सांगितले तशाच पद्धतीने मी करणार आहे फोटोत पाहून. तर कसं दिसतोय हा रेड वेल्वेट केक. आता मी त्याच्यावरती सुंदर असं R11 nozzle वापरून रोज काढणार आहे आणि त्याच्यावरती छान असं इथं मांडून देणार आहे. तर माझ्या अशाच नवीन नवीन केकची डिझाईन पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर सबस्क्राईब अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील आणि माझ्या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटते तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मी आता रोज काढून दाखवते आणि पूर्ण केक झाल्यानंतर मी केकची डिझाईन दाखवते. असं मी रोज काढून घेतले या केकवरती मांडण्यासाठी. तर हे रोज काढलेले मी कसं वाटते, खूपच सुंदर आले, मला तर खूपच आवडलं. आता ह्या केकवरती मांडल्यानंतर तर खूपच सुंदर दिसेल. आता हे फूल मी याच्यावरती मांडते आणि कसं वाटतंय मी काढले, खूप दिवसातून काढले मी हे फूल. तर कसं वाटतंय फूल हे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. चला मी हे फूल आहे ना इथे मांडल्यानंतर तुम्हाला दाखवते. असं हे फूल इथे मांडून घेतले. ॲक्च्युली काय झालं, पहिले जे फूल मी तुम्हाला दाखवलेलं ना ते फूल माझ्याकडनं तुटलं. मग मी हे परत दुसरं फूल बनवलं आणि जसं फोटोत आहे तसं कडेच्या साईडने पण त्याला सुंदर अशी मी व्हाईट कलरच्या क्रीमनीच डिझाईन करून घेतली आहे पानांची. आणि हे रोज पहिलं केलेलं खूप सुंदर झालेलं, पण ते काय झालं माझ्याकडनं तुटलं. मग हे पण केलं, खूप सुंदर झालं आहे. तर कसा केक दिसतोय का, असा दिसतोय. तर त्याच्यावरती गोल्डन बॉल वगैरे टाकणार आहे मी, पण सिम्पल आणि सोबर असा सुंदर असा red velvet cake.
तर आपला केक तयार झाला. बघा कशी डिझाईन आली आहे सुंदर असं. मी थोडंसं माझंही डोकं लावलं या केकमध्ये, थोडेसे त्याच्यावर गोल्डन बॉल, रंगीत बॉल, शुगर बॉल वगैरे टाकले आणि थोडीशी अशी माझी एक्स्ट्राची डिझाईन काढली आहे. तर बघा कसा वाटतंय. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवीन नवीन केकचे नवीन नवीन डिझाईन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. कसा वाटला केक ते कमेंट करून नक्की सांगा.